चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतोय मनापासून स्वागत. मित्रांनो, सर्वांसाठी सध्याचा जो सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची जी सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की चिंता मिटली आणि पावसाचा मार्ग झाला मोकळा, कारण संपूर्ण राज्यात आजपासून वाढणार पावसाचा जोर. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आजपासून संपूर्ण राज्यात शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर. पण अशा परिस्थितीत एक प्रश्न उत्पन्न झालाय की असं काय घडलंय की ज्याच्यामुळे आजपासून संपूर्ण राज्यात शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर आणि राज्यातील कोणत्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, गावाखेड्यात जोरदार ते अतिजोरदार पाऊस आजपासून सुरू होणार आहे आणि जो पाऊस सुरू होणार आहे तो पेरणी योग्य आहे अथवा नाही. जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्या सर्वांना जाणून घ्यायची असतील अचूक उत्तरे तर मला वाटते सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना व्हिडिओ जिथं आवडेल तिथं व्हिडिओस एकदा लाईक करा. माझ्या मते जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत ही आनंदाची वार्ता पोहोचविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की संपूर्ण राज्यात आता आजपासून पावसाचा जोर हा शंभर टक्के वाढणार. पण राज्यातील कोणत्या जिल्ह्यात, कोणत्या तालुक्यात, कोणत्या वाडी वस्तीवर व विभागात आजपासून पावसाचा जोर वाढणार आणि महत्त्वाचा प्रश्न की बाबा आमच्या गावात, खेड्यात, वाडी वस्तीवर, तालुक्यात, जिल्ह्यात आजपासून पावसाचा जोर वाढणार का? दुसरा प्रश्न, या असणाऱ्या पावसामुळे पेरण्या सुरू होतील का आणि हा पाऊस झाल्यानंतर पावसात खंड पडू शकतो का? चला या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात एक एक करून या ठिकाणी अचूक आणि सविस्तर उत्तरे. मित्रांनो, आपण जर बघितलं तर बंगालच्या उपसागरामध्ये अनुकूल परिस्थिती निर्माण होत आहे, त्याचबरोबर अरबी समुद्रात सुद्धा अनुकूल परिस्थिती निर्माण होत आहे आणि आजपासून मान्सून पुन्हा एकदा सक्रिय झालाय. याच्यामुळे आजपासून राज्यामध्ये पाऊस हा या ठिकाणी वाढताना दिसणार आहे. आजपासून वाढणारा पाऊस जो आहे तो जरी या ठिकाणी सर्वदूर संततधार पडणार जरी नसला तरी देखील हा पाऊस मान्सूनचा आहे आणि हा पाऊस इथून पुढे वाढतच जाणार. तुमचा प्रश्न असेल की चार दोन दिवस पाऊस पडून या ठिकाणी थांबणार का, तर नाही.
तुम्हाला सांगतो, आजपासून विचार जर केला तर विदर्भातील अकरा जिल्ह्यात चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, नागपूर, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, बुलढाणा ही जी अकरा जिल्हे आहेत या अकरा जिल्ह्यामध्ये आपल्याला पाऊस हा आजपासून वाढताना दिसणार आहे. एवढंच आहे की जो पूर्व विदर्भाचा भाग आहे ज्यात सहा जिल्हे येतात तिथं मात्र पावसाचं प्रमाण हे जास्त राहणार आहे. त्याच्या तुलनेत पश्चिम विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण हे थोडं कमी राहणार आहे. त्याच्यानंतर कोकणामध्ये सुद्धा आजपासून पाऊस वाढणार आहे. मध्य महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात आजपासून पाऊस वाढणार आहे. मराठवाड्यामध्ये पावसासाठी पोषक वातावरण आहे, परंतु हा पाऊस कुठे कोसळणार आहे कुठे कोसळणार नाही. उत्तर महाराष्ट्रात सुद्धा आजपासून पाऊस वाढणार आहे. म्हणजे ओव्हरऑल आजपासून पाऊस वाढणार आहे, पण आपल्याला आज जो आहे तो पाऊस कुठं कमी अधिक प्रमाणात दिसेल. पण जूनच्या तेरा तारखेपासून तर जूनच्या एकवीस तारखेपर्यंत म्हणजे आठ ना आठ ते नऊ दिवसाच्या पोझिशनमध्ये पाऊस हा अत्यंत जास्त पडणार आहे. म्हणजे आपल्या पेरण्या या आपल्याला इथून पुढच्या आठवड्यात होताना शंभर टक्के दिसतील असं जाणकारांचं मत आहे. म्हणून काही टेन्शन घेऊ नका, जमिनीत ओल जाऊ द्या, ओल व्यवस्थित गेली की मग त्याच्यानंतर बिनधास्त पेरण्या करा. पहिले सरकी लावून घ्या आणि त्याच्यानंतर मग आपली जी इतर पिके आहेत म्हणजे सोयाबीन वगैरे ह्यांची तुम्ही त्या ठिकाणी पेरणी करू शकता. तर ही सध्याची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे की आजपासून संपूर्ण राज्यात पावसाचा जोर हा वाढणार आहे आणि आपल्या तालुक्यात जिल्ह्यात सुद्धा पाऊस धो धो कोसळणार आहे. तर ही अपडेट, ही सुखावणारी बातमी आपल्याला जर चांगली वाटली असेल, आवडली असेल, मला वाटते आवडली, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओला लाईक केलंच असेल, नसेल केलं तर एकदा करा. कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी प्लीज या व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र आवडत्या व्हिडिओ माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांना, सर्व माझ्या बळीराजांना या ठिकाणी उदय लाडचा या ठिकाणी सादर प्रणाम.